संतोष देशमुख हत्याकांडमध्ये तृप्तीताई देसाई सामाजिक कार्यकर्त्या यांनी आज एक धक्कादायक खुलासा केला. त्यांचं म्हणणं आहे की karunamundhe ज्या धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नी आहेत त्यांना इंदोरला सोडायला मुख्यमंत्री जे आत्ताचे आहे देवेंद्र फडणवीस हे पूर्वी त्यांना फ्लाईटनी सोडायला इंदोरला जात होते. त्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि धनंजय मुंडे यांची मैत्री ही किती जुनी आहे आणि किती घट्ट आहे आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे धनंजय मुंडे यांचा बचाव करत आहे. एवढे मोठे आता धनंजय मुंडे यांनी कांड केले तरी त्यांना पाठीशी घालत आहे, त्यांचा राजीनामा न घेता, असाही दावा Trupti Desai यांनी आज केला. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे आणि karunamundhe यांना धनंजय मुंडे यांनी खूप त्रास दिला. karunamundhe धनंजय मुंडे यांची तक्रार घेऊन सुप्रिया सुळे यांचे पण घरी वारंवार गेली, पण सुप्रियाताई सुळे यांनी त्याकडे दुर्लक्षित केलं, कारण धनंजय मुंडे हे त्यांच्या पक्षात होते. एक स्त्री असून दुसऱ्या स्त्रीच्या समस्याही सुप्रिया सुळे यांनी समजून घेतल्या नाहीत.